भूकंपाच्या जोरदार तडाख्यानं रशिया हादरून गेलाय. हा धक्का इतका तीव्र होता की यामुळे फक्त रशियाच नाही तर संपूर्ण प्रशांत महासागर क्षेत्रात सुनामीच्या लाटांचा धोका निर्माण झालाय. आणि आज भूकंपाच्या तीव्रतेचा आढावा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूयात.
रशियात जगातील सहावा सर्वात मोठा भूकंप. द्वीपकल्पाजवळ आठ पूर्णांक आठ तीव्रतेचा विनाशकारी भूकंप. पॅसिफिक किनारपट्टीला त्सुनामीच्या लाटांचा धोका. जपानमध्ये वीस लाख लोकांचं स्थलांतर. रशिया युक्रेन युद्ध सुरू असतानाच रशियावर दुहेरी संकट ओढावलंय. जगातील सहाव्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा भूकंप रशियात झालाय. रशियाच्या कामचटका द्वीपकल्पाजवळ तब्बल आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केलचा भूकंप झालाय. भारतीय वेळेनुसार बुधवारी पहाटे चार वाजून चोपन्न मिनिटांनी हा धक्का बसला, ज्यानंतर कामचटकामध्ये चार ते पाच मीटर उंचीपर्यंत त्सुनामी आली आणि या भूकंपाचं केंद्र जमिनीपासून थेट एकोणीस पूर्णांक तीन किलोमीटर खोलीवर होतं. रशियातील काही भागात आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. तर जपानच्या किनाऱ्यावर सुद्धा चाळीस सेंटीमीटर उंच लाटा आल्यानं त्सुनामीचा इशारा देण्यात आलाय. रशियात आलेल्या भूकंपामुळे त्सुनामीच्या लाटा अमेरिकेच्या अलास्का आणि हवाई बेटांवरही पोहोचल्या. रशियातील या शक्तिशाली भूकंपानंतर प्रशांत म्हणजेच पॅसिफिक महासागराजवळील बाराहून अधिक देशांना त्सुनामीचा इशारा देण्यात आलाय. रशिया, कामचटका आणि कुरिल बेटे, जपान संपूर्ण, युएसए, हवाई आणि Alaska, Canada, British Columbia, Ecuador, Galapagos बेटे, पेरू, किनारी प्रदेश, मेक्सिको, किनारी प्रदेश, न्यूझीलंड आणि पॅसिफिक बेटे, ग्वाम, सोलोमन बेटे, उत्तर मारियाना बेटे, चीन, पूर्व किनारा, फिलिपिन्स, तैवान, इंडोनेशिया. दुसरीकडे जपानच्या पूर्व किनाऱ्यावर सुद्धा काही फुटांपर्यंतच्या लाटा उसळल्या. त्यामुळे जपानच्या एकवीस वेगवेगळ्या भागातील सुमारे वीस लाख लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याचे आदेश देण्यात आले. यात होक्काइडो, कानागावा आणि वाकायामा सारख्या सर्वाधिक प्रभावित भागांचा समावेश आहे. या भागातल्या लोकांनी त्सुनामीपासून वाचण्यासाठी घराच्या छतांचा आसरा घेतला. भूकंपानंतर फुकुशिमा या अणुभट्टीतील लोकांनाही बाहेर काढण्यात आलंय. या अगोदर सुद्धा जगातील दहा ठिकाणी प्रचंड मोठे भूकंप आले होते, ज्यामुळे मोठा तडाखा बसला होता. आतापर्यंतचे सर्वात मोठे दहा भूकंप: एकोणीसशे साठ, नऊ पूर्णांक पाच तीव्रता, बियोविलो, चिली.
एकोणीसशे चौसष्ट नऊ पूर्णांक दोन तीव्रता, अलास्का, अमेरिका. दोन हजार चार नऊ पूर्णांक एक तीव्रता, सुमात्रा, इंडोनेशिया. दोन हजार अकरा नऊ पूर्णांक एक तीव्रता, तोकोहू, जपान. एकोणीसशे बावन्न नऊ पूर्णांक शून्य तीव्रता, कामचटका, रशिया. दोन हजार दहा आठ पूर्णांक आठ तीव्रता, बायोबियो, चिली. एकोणीसशे सहा आठ पूर्णांक आठ तीव्रता, एस्मेराल्डास, इक्वाडोर. एकोणीसशे पासष्ट आठ पूर्णांक सात तीव्रता, अलास्का, अमेरिका. एकोणीसशे पन्नास आठ पूर्णांक सहा तीव्रता, अरुणाचल प्रदेश, भारत. दोन हजार बारा आठ पूर्णांक सहा तीव्रता, सुमात्रा, इंडोनेशिया. दरम्यान इतका मोठा भूकंप येऊनही कमी नुकसान झाल्याचा दावा सखालीनचे गव्हर्नर व्लादिमीर सोलोडोव यांनी केलाय. त्सुनामीचा इशारा दिल्यानं रहिवाशांनी किनारपट्टीपासून दूर राहावं असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. मात्र रशियामध्ये आलेल्या या मोठ्या भूकंपामुळे पॅसिफिक महासागराच्या किनारपट्टीलगत असलेल्या देशांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे पुढचे काही तास किती धोक्याचे असतील, या भूकंपाचा आणि त्सुनामीचा किती देशांवर परिणाम होईल हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. श्रद्धा शिर्केसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.